राम राम, नमस्कार. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, लई दिवसापासून वांग्या बटाट्याची भाजी खाल्लेली नाही आहे, तर आज आपली वांग्या बटाट्याच्या भाजीची रेसिपी आहे. मस्त छान छान. कधी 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 नवत खाल्लं का चवदार लागतं, चांगलं लागतं, खमंग लागतं. आणि रोज रोज सारखं सारखं तेच तेच खाल्लं का मग चव देत नाही भाज्यांना. बघा, इथं मी छान छान दोन वांगे घेतले काटाळ काटाळ, कोथिंबीर घेतली, एक बटाटा घेतला आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट घेतला. मैत्रिणींनो, कूट ना जास्त नाही टाकायचा, वांग्या बटाट्याच्या भाजीला थोडंसं टाकायचा. जास्त टाकला का भाज्यांची चव निघून जाते, भाज्यांना तरी नाही येत. आता इथे मी वांगे मस्त छान कापून घेतले आणि दोन वांगे असले तर एक बटाटे घ्यायचा आणि चार वांगे असले तर दोन बटाटे घ्यायचे. आता इकडं आपण कढई ठेवली आहे. वांगे बटाट्याची भाजीला एवढं काही साहित्य लागत नाही, साधी सोपी राहते आणि अशा पद्धतीनेच करा तुम्ही वांगे बटाट्याची भाजी. तेल गरम झालं होतं आणि तेल कसं गरम होऊ द्यायचं तेल चांगलं. जिरे टाकले आपण, कोथिंबीर टाकली. आता याच्यात आपल्याला टाकायची आहे हिंग टाकलं, आता हळद टाकायची आहे, मिरची पावडर टाकली. तुम्हाला जसं तुमच्या प्रमाणात तिखट लागतं तसं तुम्ही टाकून घेऊ शकता मैत्रिणींनो. आमच्या घरातनं भाज्यानं तिखटच राहते आता चमचमीत आणि बिना तेलाच्या, जास्त तेल नाही लागत आमच्या घरात. मी कमी तेल वापरते, जास्त तेलाच्या भाज्या चव देत नाहीत, तर तुम्ही पण जास्त तेल टाकत जाऊ नका भाज्याला. बघा आता इथं आपण टाकून घेतलं ते, गॅस बंद केला मी, गॅस बंद करायचा. आता हे परतून घ्यायचं आपल्याला छान मस्त. आणि भाज्यांना तेल जास्त वापरायचं नाही, कारण तेलाने खूप प्रॉब्लेम होतात शरीरामध्ये, चरबी वाढते वगैरे वगैरे. आता इथं आपण दुसऱ्या कढईतून या कढईत ओतून घेतलं. लोखंडाच्या कढईत आधी फोडणी देऊन घ्यायची आणि भाज्या जास्त काळ्या पडत आहेत ना, मग त्याच्यामुळे दुसऱ्या कढईत ओतून घ्यायचं. बघा आता इथं 2 मिनटं आपण झाकून ठेवलं होतं, 2-3 मिनटं असं झाकून ठेवायचं, थोडंसं किंचित पाणी टाकून. आता त्याच्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट टाकला. ह्या पद्धतीने तुम्ही वांग्याची भाजी करून खा, इतकी चांगली होती. नाही त्याला तरीची मिरची आहे, नाही त्याला जास्त तेल आहे. माझ्या भाज्यांना असे तेल राहत नाही. आता शेंगदाण्याचं कूट टाकून आपण 1-2 मिनटं झाकून ठेवली होती. आता इथं गरम पाणी करून ठेवलं होतं मी अगोदर, गरम पाण्यातनं थोडीशी कोथिंबीर टाकली होती गिलासामध्ये. हां बघा आता इथं अशी भाजी करून खा तुम्ही, इतकी छान होती.
वांग्या बटाट्याची भाजी करायची असं ना, लगेच पाणी नाही वतायचं. परतून 1-2 मिनटं झाकून ठेवायची. परत शेंगदाण्याचं कूट टाकून 1-2 मिनटं परत झाकून ठेवायची. आणि बघा आता इथं किती छान तरी आली आहे. मी काही तरीची मिरची वगैरे वापरत नाही, काही नाही. जे आपली रोजची घरातली मिरची राहते तीच वापरत राहते मी. आता परत याला आपल्याला थोडंसं अर्ध ताट झाकून ठेवायचं, अर्धीकडून असं झाकून ठेवायचं, वाफ जाऊ द्यायची अर्धीकडून. बघा वांग्या बटाट्याची भाजी कशी झाली, छान मस्त चमचमीत. आणि जास्त शेंगदाण्याचं कूट नाही वापरायचं, थोडंच वापरायचं. बघा झाली तयार आपली भाजी रेडी मस्त. वांग्या बटाट्याची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी केल्या आज, एकदम गावठी जेवण. माझं जेवण असंच राहतंय, मला जेवण असंच आवडतं, जास्त चमचमीत तेलकट खात नाही मी.